चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत भरून आपलं मिरची, ढोबळी मिरची. असं चिरून घ्यायचं आपल्याला. हे बघा, भरून करणार आहोत. हे बघा, असं चार भाग करून घेतले धुवून. हे बघा, शेंगदाण्याचं कूट घेते मी. अंदाजेच घेत आहे. तर टाकत आहोत थोडीशी कोथिंबीर, थोडंसं लसूण ठेसून घेतलं. आता याच्यामध्ये मसाला ॲड करत आहे मी. धना पावडर 1 चम्मच, हळद थोडीशी, जास्त नाही, लाल तिखट म्हणजे काळं घरचं तिखट, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, थोडंसं हिंग आणि मीठ. आता हे छानसं मिक्स करून घेणार आहोत आपण. मिक्स करून आपण ह्याच्यामध्ये भरून घेणार आहोत. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे, एवढंसं बस झालं. तिकडं कढई गरम व्हायला ठेवलं मी गॅसवर. आता याच्यामध्ये आपण भरून घेणार आहोत. हे बघा, असं आपण दाबून आतमध्ये मसाला भरून घेणार आहोत असं. हे बघा, अशा पद्धतीने भरून घेतले मी. राहिलेला मसाला साईडला ठेवला आहे. कढई गरम झाली, आता टाकत आहेत आपण तेल, 2 पळ्या तेल गरम झाले. आता टाकत आहे मी त्यात जिरे, कढीपत्ता, लसूण. आता सोडत आहोत आपण मिरची. 1-2 मिनटं तेलात परतून घ्यायचं.
हे बघा, 2 मिनिटं झालेलं आहे. राहिलेला मसाला पण मी तेलात परतून घेणार आहे. हे बघा, 5 मिनिटं परतून झालाय मसाला. आता आपण हे बघा थोडंसं पाणी टाकत आहे. आता झाकून एक 10 मिनिटं ठेवणार आहे मी. आपली भाजी पण रेडी. आपली भाजी अशी रेडी झाली. आता याच्यात टाकत आहोत आपण राहिलेली कोथिंबीर. हे बघा, आपली भेंडीच नाही, ढोबळी मिरचीची भाजी तयार झाली. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.